स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्यांनी दिल्या छातीवर, अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्यांनी दिल्या छातीवर, म्हणून आज आपण उभे आहोत या भारत देशाच्या मातीवर, भारत देशाच्या मातीवर. सूर्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. आज आपण इथे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्यासाठी महात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपल्या प्राणाचे बलिदान दिले. "तुम मुझे खून दो, मैं तुझे आजादी दूंगा" असे सांगणारे सुभाषचंद्र बोस आणि करा किंवा मरा असे टोकाचा संदेश देणारे महात्मा गांधी, या महात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यासाठी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. जाता जाता कुसुमाग्रजांची कविता आठवते. 77ची उमर गाठली मज अभिवादन करू नका, 77ची उमर गाठली मज अभिवादन करू नका, मी हात जोडून विनवते वाट वाकडी धरू नका, मी हात जोडून विनवते वाट वाकडी धरू नका, अज्ञाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.